परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये सरळ सरळ लढत बंडू जाधव आणि महादेव जानकर या दोघांमध्ये झाली. पण मात्र परभणी लोकसभा मतदारसंघामधून संजय जाधव यांनी एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांची आघाडी घेत या ठिकाणाहून विजय खेचून आणला आणि ते तिसऱ्यांदा परभणी लोकसभा मतदारसंघामधून निवडून आले, खासदार झाले. पण मात्र यावेळी त्यांच्यासमोर उभे होते ते म्हणजे महादेव जानकर. महादेव जानकर हे राष्ट्रीय समाज पक्षाचे आहेत, पण ते महायुतीचा घटक आहेत. त्यांनी परभणी लोकसभा मतदारसंघ निवडला आणि या ठिकाणाहून निवडणूक सुद्धा लढवली. पण मात्र महादेव जानकर यांचा परभणी लोकसभा मतदारसंघामधून पराभव झाला. महादेव जानकर यांना परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण किती मतं मिळाली, प-, संजय जाधव यांना किती मतं मिळाली, संजय जाधव यांना कुठं फायदा झाला तर महादेव जानकर यांना कुठं फटका बसला, हेच आपण आजच्या या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. जर आपण परभणी लोकसभा मतदारसंघाचा विचार केला तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. मग या सहा विधानसभा मतदारसंघापैकी कोणत्या मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना फायदा झाला तर महादेव जानकर यांना फटका बसला, हे आपण सविस्तरपणे पाहणार आहोत. पण आधी पाहू की महादेव जानकर यांना एकूण किती मतदान या लोकसभा निवडणुकीमध्ये पडले. महादेव जानकर यांना चार लाख सदुसष्ट हजार दोनशे ब्याऐंशी एवढं मतदान या लोकसभा निवडणुकीमध्ये पडलं, तर सहा लाख एक हजार तीनशे त्रेचाळीस एवढं मतदान संजय जाधव यांना पडलं. तर त्यांनी या ठिकाणाहून एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांची आघाडी घेतली. एक लाख चौतीस हजार एकसष्ट मतांच्या आघाडीनं संजय जाधव निवडून आले. मग आता निवडून आले तर महादेव जानकर यांना सगळा फटका कुठं बसला ते आपण सविस्तरपणे पाहू. जर आपण पाहिलं तर परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये विधानसभेचे जे सहा मतदारसंघ येतात त्यापैकी सगळ्यात पहिला मतदारसंघ पाहू आपण विधानसभेचा, तो म्हणजे परभणी. परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांना परभणी विधानसभा मतदारसंघातून एक लाख सात हजार नऊशे अठ्ठेचाळीस अठ्ठ्याऐंशी एवढं मतदान मिळालं. तर महादेव जानकर हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले, त्यांना परभणी विधानसभा मतदारसंघामधून पासष्ट हजार आठशे चौतीस एवढंच मताधिक्य मिळालं. अशा पद्धतीनं विजयाची कारणे खासदार बंडू जाधव यांच्या पाहायला गेलं तर या ठिकाणी सांगितलेलं आहे. खासदार जाधव यांची पक्षनिष्ठा या निवडणुकीत फळाला आली. महाविकास आघाडीचे नेते कार्यकर्त्यांचे भरपूर परिश्रम महादेव बंडू जाधव यांच्या पाठीमागं राहिले. म-, महाविकास आघाडीमधील नेते कार्यकर्ते यांचे बूथ निहान मजबूत संघटन संजय जाधव यांच्या कामाला आलं. पक्षप्रमुख udhav thakre यांनी पावसात घेतलेली सभा परभणी लोकसभा मतदारसंघामध्ये गाजली. पराभवाची कारणं काय आहेत महादेव जानकर यांच्या, तर एक, उमेदवार बाहेरील असल्याने मतदारसंघाच्या माहितीचा अभाव त्यांना होता. दोन, महादेव जानकरांना जनसंपर्क नसल्याने मतदारसंघात संभ्रम निर्माण झाला. महायुतीचा उमेदवार बाहेरचा असल्याचा त्यांच्यावर ठपका ठेवण्यात आला. आणि चार, भाषणात मराठा समाजाच्या आरक्षणाला केलेला विरोध हा मूळ विषय ठरला आणि यामुळं परभणी विधानसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांना फटका बसला आणि त्या ठिकाणाहून फक्त त्यांना पासष्ट हजार आठशे चौतीस एवढंच मताधिक्य मिळालं, तर संजय जाधव यांना या ठिकाणाहून एक लाख सात हजार नऊशे चौतीस एवढं मताधिक्य मिळालं. त्यानंतरचा मतदारसंघ आहे विधानसभेचा तो म्हणजे घनसावंगी. आता घनसावंगी मतदारसंघामध्ये बंडू जाधव यांच्या विजयाची कारणं काय आहेत? तर मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांचा फॅक्टर लागू झाला. वंचित बहुजन आघाडीच्या उमेदवाराचा मिळालेला अल्प प्रतिसाद. या निवडणुकीत मराठा विरुद्ध ओबीसी जातीय समीकरणे, शेतकऱ्यांना अनुदान, विमा, शेतमालाला भाव मिळत नसल्याने भाजप विरुद्ध नाराजी या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाली. त्याचा फायदा महादेव बंडू जाधव यांना झाला. तर मिक्ष मित्र पक्षांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांची साथ संजय जाधव यांना मोठ्या प्रमाणात लाभली, म्हणून त्यांचा या ठिकाणी मोठ्या मताधिक्यानं विजय झाला. तर महादेव जानकर यांच्या पराभवाची कारणं लोकसभा मतदारसंघात मराठा विरुद्ध ओबीसी आरक्षणाचा वाद, दुसरं मतदारसंघातील योग्य उमेदवार नसताना सुद्धा बाहेरचा उमेदवार लादलेला होता. तीन, जागा वाटाघाटीत भाजपचा स्वतःचा उमेदवार नसल्याने आयता उमेदवार दिल्यामुळे त्यांचा पराभव झाला. आपल्या भाषणात मराठा आरक्षणाला विरोध केल्याची चर्चा मतदारांना होती, म्हणून त्यांना या ठिकाणी फटका बसला आणि म्हणून घनसावंगी विधानसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांना एकोणसाठ हजार चारशे सत्तर मतं मिळाली. तर या ठिकाणाहून संजय जाधव यांना एकोणनव्वद पाचशे एकोणसत्तर एवढे मतदाक्य मिळालं आणि ते या ठिकाणाहून सुद्धा आघाडीवर राहिले. त्यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे गंगाखेड. आता गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांचे विजयाची कारणं काय आहेत? तर जातीय ध्रुवीकरणाचा सर्वाधिक फायदा संजय जाधव यांना झाला. भाजप विरोधामुळे मुस्लिम मते जाधवांच्या पाठीशी उभा राहिली. महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांची एकजुटाची फळं बंडू जाधव यांना मिळाली. खासदार जा जाधव यांनी गंगाखेड विधानसभेत लावलेली ताकद ही त्यांच्या कामा आली. तर या ठिकाणी महादेव जानकर यांना कशा पद्धतीनं आघाडी मिळाली? तर पराभवाची कारणे काय? जाती व ध्रुवीकरण रोखण्यासाठी प्रयत्न महायुतीकडून झाले नाहीत. विकासाच्या मुद्द्यावर निवडणूक घेऊन जाण्यात अपयश ठरलं. रासपचे स्वातंत्र्य मतदारसंघामध्ये सिद्ध करण्यात अपयश आलं. मतदारसंघापर्यंत पोहोचण्यात महायुतीला अपयश आलं. मग या ठिकाणी संजय जाधव यांना कमी मतदान मिळाले तर महादेव जानकर यांना गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये जास्त मतदान मिळाले, कारण की या मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांचा आमदार आहे रत्नाकर गुट्टे हे विधानसभा मतदारसंघामधून निवडून आले आहेत गंगाखेडच्या, म्हणून या ठिकाणी महादेव जानकर यांना एक लाख सात हजार आठशे अठ्ठावीस एवढं मताधिक्य मिळालंय. तर त्यांच्याच पाठोपाठ संजय जाधव यांना एक लाख एक हजार एकशे सतरा एवढं मताधिक्य मिळालंय. म्हणजे महादेव जानकर यांना फक्त या ठिकाणाहून सहा हजाराचीच लीड घेता आली. त्यामुळं महादेव जानकर या ठिकाणी फक्त गंगाखेड विधानसभा मतदारसंघामध्ये सहा हजाराच्या मतांना पुढं होते. पण मात्र यानंतरचा लोकसभा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे जिंतूर. जिंतूरमध्ये संजय जाधव यांच्या विजयाची का कारणं काय आहेत ते पाहूया. प्रत्येक गावात कार्यकर्ते आणि काँग्रेस राष्ट्रवादीची sharad pawar गटाला मिळालेली साथ जाधवांना कामा आली. विरोधकांचे छुप्या मार्गाने संजय जाधव यांना सहकार्य मिळाले. ओबीसी मराठा संघर्ष, मुस्लिम समाजाची उद्धव सेनेला साथ मिळाल्यामुळं जाधवांना या ठिकाणी फायदा झाला. ओबीसी मराठा संघर्षामुळे याचा मोठा फायदा जाधवांना झाला. महायुतीने बोर्डीकरांची ऐनवेळी उमेदवारी टाळल्याचं सुद्धा चित्र या ठिकाणी पाहायला मिळालं. म्हणून मतदारसंघात भाजपच्या जवळच्या कार्यकर्त्यांनी अंधारात केलेलं विरोधकाचं काम त्यांना सहकार्य केलंय असा आरोप सुद्धा या ठिकाणी झाला आणि त्यामुळं जाधवांना याचा फायदा झाला. तर महादेव जानकर यांना या ठिकाणी काय कारणे आहेत पराभवाची जिंतूर विधानसभा मतदारसंघामध्ये? तर जिंतूर विधानसभा मतदारसंघात ओबीसी विरुद्ध मराठा अशा संघर्षात संजय जाधव यांची बाजी या ठिकाणी वरचढ ठरली. प्रचारातील विस्कळीतपणा, बूथवर कार्यकर्त्यांचा अभाव, बाहेरचा उमेदवार म्हणून प्रचारात कोणी आले नाही. सर्वसामान्य मतदारांना भाजपचे फोडाफोडीचे rajkaran आवडलेले नाही. माजी आमदार विजय भांबळे यांनी आघाडीचा धर्म पाळला म्हणून या ठिकाणी संजय जाधव यांना मोठं मताधिक्य मिळालं. जिंतूर विधानसभा मतदारसंघामधून संजय जाधव यांना एक लाख चौऱ्या चौऱ्याऐंशी एवढे मतदान मिळालं. तर महादेव जानकर यांना या ठिकाणी फक्त सत्याऐंशी हजार सहाशे नव्याण्णव एवढं मताधिक्य मिळालं. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे परतूर. आणि परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांच्या विजयाची कारणे काय आहेत? तर परतूर मतदारसंघामध्ये झालेले अपेक्षित विकासाची कामं आहेत. कार्यकर्ते आणि प्रमुख नेते यांच्याशी असलेला चांगला संपर्क आहे. पक्ष प्रतिनिष्ठा कायम ठेवल्याने याचा फायदा सुद्धा जाधवांना झाला. तर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सामूहिक प्रयत्न जाधव यांना निवडून आणण्यासाठी केले म्हणून जाधवांना त्या ठिकाणी चांगलं यश मिळालं. मग महादेव जानकर यांच्या पराभवाची कारणे काय आहेत? तर जानकर हे बाहेरचे उमेदवार असल्याने या विधानसभा मतदारसंघात त्यांना नाकारण्यात आलं. महायुतीच्या उमेदवाराला प्रचारासाठी कमी कालावधी मिळाला. जानकरांच्या प्रचारात महायुतीच्या नेत्यात समन्वयांचा अभाव सुद्धा दिसून आला म्हणून त्यांना या परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये फटका बसला. जातीय समीकरणे महादेव जानकर यांना अडचणीची ठरली असं चित्र परतूर विधानसभा मतदारसंघामध्ये दिसतं. म्हणून संजय जाधव यांनी या ठिकाणाहून सुद्धा आघाडी घेतली. त्यांना या ठिकाणी पंच्याऐंशी हजार साठ एवढं मताधिक्य मिळालं. तर महादेव जानकर यांना दुसऱ्या क्रमांकाचं या ठिकाणावर एकोणसाठ हजार सातशे सोळा एवढं मताधिक्य मिळालं. यानंतरचा विधानसभा मतदारसंघ आहे तो म्हणजे पाथरी. आता पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये संजय जाधव यांच्या विजयाची कारणं काय आहेत? तर मराठा आंदोलनाचा मोठा प्रमाणात लाभ जाधवांना झाला. बाहेरचा उमेदवार ओबीसी असल्याचा विरोधकांना फायदा झाला. महायुतीमधील नेत्यांअंतर्गत लाभ याचा सुद्धा लाभ जाधवांना झाला. मुस्लिम मराठा एक गटामध्ये खऱ्या अर्थाने विजयासाठी जाधवांसाठी पोषक ठरले. तर जानकरांसाठी काय अडचणीचं ठरलं, कशामुळे फटका बसला? तर महायुतीचे नेते अधिक संख्या तरीसुद्धा मताधिक्य मिळालं नाही. महागाई, शेतमाल दरावरून सरकारवरील रोष दिसला. मतदारसंघातील गावागावात जातीवरून मतांचे ध्रुवीकरण दिसले. महायुती बहुतांश मराठा मुस्लिम मतांचा टक्का न मिळाल्यामुळं या ठिकाणी महादेव जानकर यांना फटका बसला असं सुद्धा सांगितलं जातं. तर अशा पद्धतीनं परभणी लोकसभा मतदारसंघातले जे विधानसभेचे सहा मतदारसंघ आहेत या सहा पैकी पाच विधानसभा मतदारसंघामध्ये महादेव जानकर यांना मोठा फटका बसला. तर गंगाखेडमध्ये आघाडी त्यांना घेता आली, तीही सहा हजार पेक्षा थोड्या मतांचीच होती. त्यामुळं या लोकसभा निवडणुकीमध्ये महादेव जानकर यांचा पराभव झाला अशी ही कारणे समोर येतात. आता या पद्धतीनं त्यांचा पराभव झाला का अन्य दुसरी कुठली कारणं आहेत, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या.